लोकसभा निवडणूक 2024 मध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजेच शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी थेट लढत 11 लोकसभा मतदारसंघामध्ये होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बंड करून शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह आपल्या ताब्यात घेऊन शिंदे गट लोकसभेत बाजी मारणार की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असलेली सहानुभूती एकनाथ शिंदे यांचं पॉलिटिकल करिअर संपवणार. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणामध्ये प्रतापराव जाधव हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर हे निवडणूक लढवत आहे. बुलढाणा मतदारसंघामध्ये आपल्याला ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. या मतदारसंघामध्ये राजश्री पाटील या शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध संजय देशमुख ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. यवतमाळ वाशिम मध्ये शिंदे गटाच्या राजश्री पाटील या आपल्याला विजयी होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीतून शिंदे गटाचे हेमंत पाटील हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे नागेश पाटील हे निवडणूक लढवत आहेत. हिंगोलीमध्ये आपल्याला शिंदे गटाचे हेमंत पाटील विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमध्ये शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांना संधी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे हे निवडणूक लढवत आहेत. नाशिकमध्ये आपल्याला ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे कल्याण. कल्याणमध्ये आपल्याला शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे हे उमेदवार आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या निवडणूक लढवत आहेत. कल्याणमध्ये एक्झिट पोलनुसार आपल्याला ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या निवडणूक विजय होताना आपल्याला दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे ठाणे. ठाण्यामधून आपल्याला शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे निवडणूक लढवताना दिसले आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे राजन विचारे हे निवडणूक लढवत आहेत. एक्झिट पोलनुसार शिंदे गटाचे नरेश म्हस्के आपल्याला ठाणे या मतदारसंघातून विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून रवींद्र वायकर यांना संधी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना मैदानात उतरवलेला आहे. मुंबई उत्तर पश्चिम मधून आपल्याला ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्यमधून शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई हे निवडणुकीत उभे राहिले आहेत. मुंबई दक्षिण मध्यमधून आपल्याला ठाकरे गटाचे अनिल देसाई हे विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मावळ. मावळमध्ये आपल्याला शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे हे उमेदवार दिसत आहेत, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे पाटील यांना संधी दिलेली आहे. मावळमधून आपल्याला ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीमधून आपल्याला शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे अशी लढत बघायला मिळत आहे, तर शिर्डीमध्ये आपल्याला शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून धैर्यशील माने यांना संधी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. हातकणंगलेमध्ये आपल्याला ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील हे विजय होताना दिसत आहेत. अशा प्रकारे शिवसेना विरुद्ध शिवसेना यांच्यात झालेल्या 11 लढतींपैकी 7 जागांवर ठाकरे गट विजयी होताना दिसत आहे, तर 4 जागांवर शिंदे गट विजयी होताना आपल्याला दिसत आहे.